कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती देणारे प्रसारमाध्यम म्हणजेच माझे कोकणमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. नमस्कार, मी सागर कदम, तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाइम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. खालापूर तालुक्यातील रसायनी औद्योगिक वसाहतीमध्ये अग्नितांडव, एस पी आर फार्मा कंपनीला लागली भीषण आग. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचे शर्थीचे प्रयत्न. चिपळूणमध्ये sharad pawar आंच्या हेलिकॉप्टरला अचानक बिघाड, क्षणभरासाठी बघणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. पायलटने स्थिती सावरल्याने उड्डाण यशस्वी. संगमेश्वरमध्ये सलग दुसऱ्या दिवशीही बिबट्याचे दर्शन, भरवस्तीत बिबट्याचा मुक्त संचार सुरू. वन खात्याचे अधिकारी मात्र अद्याप झोपेमध्ये. आणि रायगडच्या तळा शहरात मरणानंतरही भोगाव्या लागत आहेत यातना. तळा शहरातील सार्वजनिक स्मशानभूमीची दुरावस्था, अंत्यविधीसाठी कोणत्याही प्रकारची व्यवस्था नाही. सुरुवातीलाच एक मोठी बातमी हाती येते. खालापूर तालुक्यातील रसायनी औद्योगिक वसाहतीमधील कैरे गावामध्ये एस पी आर फार्मा या कंपनीला आग लागली असून आगीने रौद्र रूप धारण केलंय. ही कंपनी सिप्ला या कंपनी समोर आहे. आगीचे कारण अद्याप समजलेले नाहीये. अजूनही जीवितहानी याबाबत निश्चित माहिती उपलब्ध नाहीये. पाताळगंगा औद्योगिक अग्निशमन दल, खोपोली नगरपालिका अग्निशामक दल आणि स्थानिक कंपनीतील अग्निशमन दल आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. सर्वजण आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करीत आहेत. या कंपनीमध्ये कॉस्मेटिक तयार करण्यासाठी लागणारे रॉ मटेरियल बनवले जाते. आग नियंत्रणात येत नसल्याने खोपोली औद्योगिक वसाहतीमधील अन्य कंपनीतील अग्निशमन दलाच्या गाड्या देखील रवाना झाल्या आहेत. खालापूर तहसीलदार चव्हाण यांच्या सूचनेनुसार नायब तहसीलदार सुधाकर राठोड व मंडळ अधिकारी श्रीनिवास खेडेकर घटनास्थळी पोहोचले आहेत. त्याचबरोबर रसायनी पोलीस यांचे पथक देखील पोहोचलेले आहे. चिपळूणमध्ये वाशिष्ठी डेअरी आयोजित पशु आणि कृषी प्रदर्शनासाठी sharad pawar हेलिकॉप्टरने आले. मात्र कार्यक्रम झाल्यावरती पवन तलाव येथून परत निघताना हेलिकॉप्टर जमिनीवरून काही अंतरावरती थांबले. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे बघणाऱ्यांची काळजी वाढली. मात्र थोड्या वेळाने पायलटने स्थिती सावरली आणि अखेर उड्डाण यशस्वी झाले. प्रशांत यादव यांच्या वाढदिवस निमित्त आणि प्रदर्शन शुभारंभानिमित्त चिपळूणमध्ये आलेले पवार यांच्या कार्यपद्धतीची सर्वांनाच कौतुक वाटते. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी sharad pawar साहेब भारतभर फिरतात, मात्र हवाई प्रवासादरम्यान असे काही घडले की चिंता नक्कीच वाटते. आज प्रशांत यादव यांच्या वाढदिवसानिमित्त चिपळूणमधील सावरकर मैदानमध्ये भव्य प्रदर्शन सुरू झालंय. महाराष्ट्रातून अनेक शेतकरी या कार्यक्रमाला हजेरी देखील लावत आहेत.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर शहरातील संभाजीनगर भागात घराकडे जाणाऱ्या सौरभ रसाळ यांच्या कारच्या कॅमेऱ्यात बिबट्याचे दर्शन तीन जानेवारीला रात्री दहाच्या सुमारास झाले होते. त्यानंतर आज मध्यरात्री सौरभ रसाळ यांच्या घरासमोरील कॅमेऱ्यात बिबट्या पुन्हा दिसल्याने भरवस्तीत बिबट्याचा मुक्त संचार सुरू असूनही वन खात्याचे अधिकारी काय करतायत असा प्रश्न संगमेश्वर वासीय विचारत आहेत. रात्रीच्या काळोखात आलेल्या बिबट्याने कुत्र्याचे पिल्लू तोंडात पकडून नेल्याचे दिसत आहे. आता तरी वन विभागाचे अधिकारी संगमेश्वर शहरातील रस्त्यांवरती मुक्तपणे फिरणाऱ्या बिबट्यांचा बंदोबस्त करतील का असा सवाल स्थानिक नागरिक विचारत आहेत. रत्नागिरीमध्ये घेण्यात आलेल्या कोकण कोस्टल हाफ मॅरेथॉनला धावपटूंचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. मोठ्या संख्येने रत्नागिरीकर तसेच महाराष्ट्रातील धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये भाग घेतला होता. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी व रत्नागिरी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी झेंडा दाखवून मॅरेथॉनची सुरुवात केली. मॅरेथॉनच्या सुरुवातीला सकाळी झुंबा डान्स वॉर्मअप करण्यात आले. ही मॅरेथॉन एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर आणि पाच किलोमीटर अशी तीन पद्धतीमध्ये घेण्यात आली होती. शुक्रवारी पहाटे मुंबई गोवा महामार्गावर वीर रेल्वे स्टेशनजवळ टोईंग व्हॅनच्या धडकेने झालेल्या अपघातात महाडमधील चार तरुणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे संपूर्ण महाड तालुक्यात एकच शोककळा पसरली होती. या घटनेची माहिती मंत्री भरतशेठ गोगावले यांना समजताच त्यांनी या घटनेबाबत शोक व्यक्त करीत मृतांच्या कुटुंबियाप्रती संवेदना व्यक्त करीत जखमींना तातडीने आणि चांगले उपचार होण्यावर गोगावले यांनी वैद्यकीय यंत्रणेस आदेश दिले होते. काल नामदार भरतशेठ गोगावले यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याशी सदरच्या दुर्दैवी अपघाताची माहिती देत अपघातातील सर्व मृत तरुण गरीब कुटुंबातील असल्याचे सांगत त्यांना आपण मदत करणे गरजेचे असल्याची विनंती केली असताना तात्काळ त्यांनी ती मान्य देखील केली. या अपघातामध्ये सूर्यकांत सखाराम मोरे राहणार नवेनगर, ऋतिक नथुराम शेलार, प्रसाद रघुनाथ नातेकर राहणार कुंभाराळी, समीर मिंडे राहणार दासगाव या चार मयतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपये दिले जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि त्याबद्दल आम्ही दुःख व्यक्त करतोयच, परंतु आमच्या परीने, शासनाच्या परीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडं आज आम्ही ही वस्तुस्थिती सांगितली आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ पाच पाच लाख रुपये ह्या चार कुटुंबाला देण्याचं मान्य केलं आहे आणि त्याच्या मागे जी घोषणा केलो त्यांच्या सगळ्या नातेवाईकांना भेटून आलो, त्यांचं सांत्वन केलं. परंतु जो हॉस्पिटलचा मुद्दा आहे ऑल महाराष्ट्रातलाच आहे, परंतु आपण जे इथले काही त्रुटी आहेत त्या दूर करू, कारण इथं सरकारच्या हॉस्पिटलमध्ये कोण जातं? हे गोरगरीब जनता जाते, हे आम्हालाही कल्पना आहे. आणि म्हणून करता जो काय जनतेचा आक्रोश आहे त्या आक्रोशाला आम्ही सामोरं जाऊन ह्याच्यामध्ये जे काय आमूलाग्र बदल घडवायचा आहे तो घडवून येत्या आठ दिवसाच्या आत एक मिटिंग कॉल करतो मी सी एसना ह्यांना सगळ्यांना बोलवून आणि त्यावरती जे काय अडीअडचणी असतील ते आम्ही दूर करून देऊ.
तळा शहरातील सार्वजनिक स्मशानभूमीची अत्यंत दुरावस्था झाली असून मरणानंतरही या ठिकाणी प्रेताला यातना भोगाव्या लागत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तळा ग्रामपंचायत असताना उभारण्यात आलेली ही स्मशानभूमी तळा नगरपंचायतीत रूपांतर झाल्यानंतरही त्याच अवस्थेत आहे. शहरात प्रत्येक समाजाच्या वेगवेगळ्या स्मशानभूमी असल्याने ज्यांना स्मशानभूमी नाही असे नागरिक अंत्यविधीसाठी सार्वजनिक स्मशानभूमीचा वापर करतात. परंतु या ठिकाणी नगरपंचायत प्रशासनाकडून प्रेत जाळण्यासाठी कोणत्याही प्रकारची व्यवस्था करण्यात आलेली नाही. साधन सामग्री उपलब्ध करताना नातेवाईकांची तारांबळ उडते. सदर स्मशानभूमीच्या आजूबाजूला गवत वाढलेले असून अंत्यसंस्कार करण्यात येणाऱ्या जागेवरती साधी शेड देखील उभारण्यात आलेली नाहीये. त्यामुळे अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांना भर उन्हात अंत्यविधी उरकावा लागतोय. तसेच हीच परिस्थिती पावसाळ्यात राहिली तर भर पावसात अंत्यविधी करणे शक्य होणार नाही. त्यामुळे नगरपंचायत प्रशासनाने सार्वजनिक स्मशानभूमीच्या दुरावस्थेकडे प्राधान्याने लक्ष देऊन सुसज्ज अशी स्मशानभूमी उभी करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. राज्यात निर्यात क्षेत्रात प्रोत्साहन देण्यासाठी, रोजगार निर्मितीचे लक्ष्य साध्य करण्यासाठी आणि डिस्ट्रिक्ट ॲज एक्सपोर्ट हब उपक्रमाला प्रोत्साहन देण्यासाठी निर्यात प्रचालन कार्यशाळेचे आयोजन केल्याचे कोकण विभागाच्या उद्योग संचालक विजू शिरसाट यांनी सांगितले आहे. अल्पबचत सभागृह येथे आज जिल्हा उद्योग केंद्रामार्फत आयोजित निर्यात प्रचालन कार्यशाळेचे उद्घाटन झाले. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी सीमा शुल्क विभागाचे अधीक्षक अतुल गायकवाड, जिल्हा उद्योग केंद्राचे महाव्यवस्थापक अजिंक्य आजगेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेतील अनाजी पंताचे पात्र अजरामर करणारे कलाकार महेश कोकाटे यांचे मूळ गाव लांजा तालुक्यातील वेरवली आहे. गावच्या सुपुत्राने खतरनाक, पछाडलेला, गुरु, जत्रा, बिबट्या या चित्रपटातून प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. अगबाई सासूबाई तसेच आबोली या मालिकांमधील त्यांच्या भूमिका प्रेक्षकांना खूप भावल्या आहेत. आज निर्मल ग्रामपंचायत वेरवली बुद्रुक यांच्या वतीने सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी कलाकार महेश कोकाटे यांचे सरपंच वेदा कोळवणकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन जाहीर सत्कार करण्यात आला. शाळा कॉलेज यांना लाखो रुपयांची देणगी देऊन शिक्षण गतिमान व्हावे याकरिता प्रयत्न करणारे वेरवली गावचे सुपुत्र शैलेश डोळस यांचाही सन्मान करण्यात आला. तसेच वेरवली गावचे सुपुत्र उद्योजक रवींद्र डोळस यांचा देखील याच कार्यक्रमाच्या निमित्ताने जाहीर सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन कोळंबे यांनी केले.
अनाजीपंत करताना सुद्धा मला खूप मेहनत करावी लागली होती, कारण ते व्यक्तिमत्व इतकं मोठं होतं, इतकं मोठं होतं की महाराजांबरोबर ते एकनिष्ठ होते. त्यांनी महाराजांबरोबर त्यांचं वक्तृत्व म्हणा जबरदस्त होतं, त्यांचं लिखाण जबरदस्त होतं. त्यांनी एक किल्ला निवडून दिला होता, त्यांनी ते लढवय्ये होते. ते हंबीर मामा, हंबीर मामा हे आपल्या इतिहासातलं सगळ्यात मोठं लढाईचं कॅ सरदार होते. त्यांची तलवारच सात फूट होती आणि ते पहलवान होते. तो माणूस काय असेल, आणि त्याच्यावर अनाजीपंत प्रॅक्टिस करायची, लढाई करायची. तो सुद्धा एवढा प्रगल्भ माणूस होता. आणि म्हणजे जेव्हा राज्याभिषेक झाला तेव्हा महाराजांच्या डोक्यावर छत्र धरायचा मान अनाजीपंतांना मिळाला होता. ही साधीसुधी गोष्ट नाही आहे. कुटुंब आपल्या मागे असल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. त्याप्रमाणे माझे बंधू सगळे, एक माझे बाबा डॅडी आपले, त्यांना आवडत नव्हतं हे क्षेत्र, पण माझी मम्मी आणि माझे बंधू हे माझ्या मागे उभे राहिले. तू कर बिंदास, आणि ते बाकीचं सगळं करत होते, घर तुझं आम्ही सांभाळतो, पण तू तुझं. आणि ह्या याच्यामध्ये माणसाला एक गोष्ट असते की स्टार नशीब लागतं. ते नशीब जर असेल ना तर तुम्ही ते काही केलं तरी तुम्ही पटकन पुढे जाऊ शकता. पण तुमच्याकडे जर मेहनत असेल ना, आणि मेहनतीने जर काम कुठलं करत असाल आणि ते होणार असेल तर त्याचं दाखल उदाहरण म्हणजे मी आहे. मला नशीब नाही आहे, माझे स्टार नाही आहे, माझी मेहनत आहे. मी अडतीस वर्ष मेहनत घेतली, मला या भावानी सांभाळलं, माझ्या आईने सांभाळलं, डॅडीनी सांभाळलं. मालिका जेव्हा लागली तेव्हा डॅडीनी मला जवळजवळ रडले माझ्यासमोर, म्हणाले बाळा मी चुकलो, मला माफ कर, मी तुला सपोर्ट नाही केला. खूप खूप बरं वाटलं तेव्हा.
रोहा तालुक्यातील मंजुळा एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे ज्ञानांकुर इंग्लिश मीडियम स्कूल खांब येथे विद्यार्थ्यांचे वार्षिक विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम शुक्रवारी तीन जानेवारी रोजी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात स्कूलच्या प्रांगणात संपन्न झाले. अभूतपूर्व प्रतिसाद लाभलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमाची सुरुवातीला दीप प्रज्वलन, स्वागत गीत, पाहुण्यांचे स्वागत तसेच सूत्रसंचालन सौ रुपाली मरवडे, आर्या लोखंडे यांनी केले. तर प्रास्ताविक रवींद्र लोखंडे, तर प्रमुख पाहुणे संजीव सूर्यवंशी, डॉक्टर मंगेश सानप, सरपंच रवींद्र मरवडे, पांडुरंग गोसावी, धनवी सर आदींनी उत्तम मोलाचे मार्गदर्शन केले. तर या प्रसंगी येथील शाळेतील विद्यार्थी वर्गाने उत्तम आपली विविध कला सादर करत उपस्थितांची मने जिंकली. तसेच हा भव्य दिव्य कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे संस्थापक, मुख्याध्यापिका, उप मुख्याध्यापिका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी अथक परिश्रम घेतले.
गेल इंडिया लिमिटेड उसर यांच्या वतीने कोएसो लोकनेते ॲडव्होकेट दत्ता पाटील हायस्कूल बेलोशी येथील मुलींसाठी पाच दिवसीय मोफत संरक्षण स्वयंसिद्धा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले असून सदर प्रशिक्षण शिबिराचे उद्घाटन संतोष प्रभाकर बोंद्रे मुख्याध्यापक कोएसो लोकनेते ॲडव्होकेट दत्ता पाटील हायस्कूल बेलोशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास आंतरराष्ट्रीय खेळाडू तथा प्रिझम संस्थेच्या अध्यक्षा तपस्वी नंदकुमार गोंधळी, सहाय्यक शिक्षक रवींद्र गंगाराम शिंदे आदी मान्यवर व प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. संतोष बोंद्रे सरांनी प्रशिक्षण शिबिरात सहभागी झालेल्या मुलींना शुभेच्छा देत स्वसंरक्षणाचे महत्त्व सांगितले. प्रत्येक वेळी हाताला राखी बांधणारा भाऊ आपल्या मदतीसाठी येईलच असे नाही, त्याकरिता आपण नेहमी सक्षम असणे गरजेचे आहे असे मोलाचे मार्गदर्शन केले. गेल इंडिया लिमिटेड उसर यांच्या वतीने आयोजित स्वसंरक्षण प्रशिक्षणामुळे मुलींमध्ये आत्मविश्वास निर्माण होईल. तसेच त्यांनी तपस्वी गोंधळी यांच्या कार्याची माहिती उपस्थित विद्यार्थ्यांना देत प्रिझम सामाजिक विकास संस्थेस शुभेच्छा दिल्या. तर तपस्वी गोंधळी यांनी पाच दिवसाच्या स्वयंसिद्धा प्रशिक्षण शिबिरामध्ये कशा प्रकारे प्रशिक्षण दिले जाणार आहे याविषयी सविस्तर माहिती दिली. या प्रशिक्षणास बेलोशी हायस्कूलमधील मुलींचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. kokan रेल्वे मार्गावरील नेत्रावती एक्सप्रेसमधून प्रवास करत असताना तीस वर्षीय राजेश रमेश सिंह हा तरुण झोपलेला असतानाचा फायदा घेऊन अज्ञात चोराने त्याच्याकडील अकरा हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेला आहे. तीन जानेवारी रोजी राजेश हा दुपारी साडेबारा ते दीडच्या सुमारास खेड येथून प्रवास करत होता. त्यावेळी झोप लागल्याने त्याचा पोको एम सिक्स प्रो कंपनीचा मोबाईल चोरीस गेला होता. या प्रकरणी खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आली असून पोलिसांनी अज्ञात चोराविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरती महालक्ष्मी येथे भीषण अपघात झालेला आहे. महालक्ष्मी मातेच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या कारचा अपघात झाला असल्याची माहिती मिळते आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा कारचा अपघात झाल्याचे समोर आले आहे. अपघातात दोघा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोन जण गंभीर जखमी झालेले आहेत. रमलाबेन अरिवाला आणि अमृतलाल घिवाला यांचा या भीषण अपघातामध्ये जागीच मृत्यू झालेला आहे. तर जखमींवरती कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दोन्ही मयत गुजरातच्या सुरत येथील रहिवासी असल्याची माहिती समोर आलेली आहे. नवी मुंबईतील सायन महामार्गावरती भीषण अपघात घडला आहे. जुईनगर येथील महामार्गावरती एका डंपरने तीन ते चार वाहनांना धडक दिली आहे. ही धडक एवढी जोरदार होती की त्यामध्ये एक व्यक्तीचा जागीच मृत्यू झालेला आहे. या डंपरने तीन चार चाकी वाहने आणि एका बाईकला धडक दिली आहे. अपघात करून डंपर चालक फरार झालेला आहे. या बातमीसह आता बातमीपत्रामध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे kokan.